ज्याला गाता येतं का त्यांना चांगलं म्हणलं पाहिजे, मधातच नाही कराळं काढलं पाहिजे आणि कीर्तन करायचं हिचकून टाकलं पाहिजे, त्याचा संसार पेटन. विठाला विठाला. आणि कीर्तनातलं गायन हे प्रमाणात असलं पाहिजे बरं का. हो, जेवताना लोणचं किती असावं? वरणा इतकं लोणचं घेतलं की हात धुणं सर्दी होणं संगच. हो, प्रमाणाच्या बाहेर गायलं की असल्याला कीर्तन म्हणत नसते. प्रमाणात असावं. गोड. नारद गाण्यासाठी वीणा घेऊन बसले. सुरुवात रामकृष्ण हरीची नारदांनी केली. नारदाचं भजन रामकृष्ण हरी नव्हतं बरं. हा, नारदांचं भजन नारायण नारायण होतं. पण रामकृष्ण हरी कधी झालं? हे नारदाचा एक शाप संपिला रामकृष्ण नामाने. बद्रिका आश्रमला नारद गेले आणि तिथे एक जणांनी सांगितलं, नारदांनी सांगितलं मला मुक्कामच करता येत नाही कुठं. नारद फक्त मधुआरण्यात थांबत होते. जिथं भक्त प्रल्हादावर कृपा केली का त्याच्या व्यतिरिक्त नारदाला कुठे थांबता येत नव्हतं. कधी कधी पुराण तुम्ही पाहत जा पुराण, तुम्ही जर नीट पुराण पाहिले ना तर आमचे नीट कीर्तन करते, नाही तर तुम्ही असे गाफील बसले ना तर मग आमचे गाणेच म्हणतील विठाला विठाला विठाला. आमच्या लोकांना आमच्या लोकांना रस्ता सोडून कीर्तन करणं म्हणजे याचा अर्ध पाप तुमच्या सुद्धा बोकांडीवर आहे. हे सुद्धा पापी आहेत मग, कारण गुन्हा करणाऱ्यापेक्षा गुन्हा सहन करणारा अर्धा पापी असतो. विठाला विठाला. काय सांगू लागलो, नारदाचा शाप संपला रामकृष्ण नामानं. आणि मग तिथून रामकृष्ण नामाचं भजन. हिना कधी भेटलाय? दहा जन्म तपश्चर्या केली, तीन जन्म पाण्यात तपश्चर्या केली, आणि मग ब्रह्मकन्या प्रसन्न केली, सरस्वती प्रसन्न केली. आणि तिला सांगितलं हिना पाहिजे. तिनं सांगितलं हिना पाहिजे. हिना देत असताना काय सांगितलं? नारदा हिना देते, पण हिना घेतल्यावर या हिच्याकडे चांगलं पहा. हो, आपल्या लोकांना या हिच्याकडे पाहण्यासाठी चांगलं सांगितलं बरं का. तीन लोकांना पकवा द्या, गायकन कीर्तनकार. जिच्या संग लग्न केलंय तिला बायको म्हणायचं, आणि ती सोडून जितक्या भेटत्याल तितक्याला मायन बहीण म्हणायचं. एक बी अभंग पाठ नसला तरी जगातला एक नंबरचा कीर्तन करतो. पण याच्यातलं जर ब्रीद नाही सांभाळलं तर त्याच्यासारखा हरामखोर शेळीचा बोकड्या दुसरा कोणताच नाही. विठाला विठाला विठाला. आणि तुम्हालाही सांगतो, कोणाच्याही पाया पडू जाऊ नका. हरामखोराच्या पाया पडल्यावर त्याचं पाप पायातून तुमच्या डोक्यात येतंय. म्हणून तपासून पाणी पिना छान के गुरु करना पछान के, पाणी गाळून पेत जा, बिमारी होत नाही. आणि महाराज तपासून पाया पडत जा, हलकटाच्या पाया पडत जाऊ नका, संसार पेटन. विठाला विठाला विठाला.
संप्रदायाचं बिरुदे पंढरीच्या लोकांना हे अभिमान, मग का कोण्या पडत असतात का? या पंढरीच्या लोकांना अभिमान नाही, पाया पडाव. कंदुरील चालला त्याच्या पाया पडत असतात का? लिंबून कांदा संगच खिशात आणि म्हणले आमचं ब्रीद आहे पाया पडायचं. सोंबळ्या नरकाला जाशील ना, त्या भडव्याच्या कशाला पाया पडायचं? विठाला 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 विठाला. आपल्या संप्रदायात पैसे किती आहेत ते पाहत नाहीत, गाडी किती मोठी आहे ते पाहत नाहीत, विद्वत्ता किती आहे ते पाहत नाहीत. आपल्या संप्रदायात आचरण पाहतात. या संप्रदायात फक्त आचरणाला किंमत आहे. गाड्या कोणा लोकनाट्यवाल्याला मोठ्या लक्झरी आता. जे आपल्याकडे जवळ्या लोकनाट्य येत होतं, चोवीस लाखाचा ट्रक जनरेटर ठेवला. तुम्ही चांगले बागायतदार शेतकरी, तेवढं जनरेटर आहे तुमच्या इथं. मीही चांगली जमीन आहे माझ्याकडे, मला पण अजून काहीच मिळ नाही. मी तर आपलं कोरडोच हाणतो जमीन सध्या. लोकनाट्यवाल्याला चोवीस लाखाचा ट्रक जनरेटर ठेवाला गणेश बुवा, जनरेटर ठेवाला कैलास बुवा. असत काय नसते, पैसे कोणाकडे असते? संप्रदायात फक्त आचरणाला किंमत आहे, पैशाला नाही. काय सांगू लागलो? रामकृष्ण नामातली ताकद. भजन सुरू केलं रामकृष्ण नामात. maharaj ज्या वेळेला रामकृष्ण नामाचं भजन नारदांनी सुरू केलं, फुलं नाही पडले, तारे पडले. आकाशातले तारे नारदांचं स्वागत करत होते, स्वागत करत होते, स्वागत करत होते, स्वागत. एकादशी शुद्ध्यातली नव्हती बरं, वद्यातली होती. हा. आणि त्यावेळेला ताऱ्याचा प्रकाश पडतो. काय ताकद असेल maharaj अधिकाऱ्यांची. हो, आम्ही गेल्यावर लाईनी जात्यात. हो, भजनच आमची तशी चालू भजनात तांबाखू खातून घोंगडी. सुंबळ्या तुला पैसे देणाऱ्याचं पण घरावर एका दिवशी बॉम्ब पडेल. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
नभीची तारांगणा. माधव महाराज मगर सांगायचे तुमच्याकडचं रत्न म्हणजे भारताचंच रत्न आहे, पण तुम्हाला जवळ होते ना जरा. सरच खेडकर आकाशातल्या चांदण्या स्वागत करीत होत्या. भजन झालं. सकाळी सव्वा चारला जागर संपला एकादशीचा. चंद्रभागेची स्नान आटपली. आता स्वयंपाक कोण करायचा? प्रत्यक्ष अन्नपूर्णा स्वयंपाकाला हजर. काय त्यांचा महिमा, काय त्यांचा महिमा. कोण हजर, कोण हजर, अन्नपूर्णा हजर. स्वयंपाक आटपला. वाढायला कोण? जगाचा बाप. कसुनिया पितांबर कसला म्हणजे आचगोच खावल्या. कसणे म्हणजे आचगोच खावणे. आपल्याकडे शेतकरी असा रानात असाच जातो का पोकळ कष्टा? हो, अडकन बोरील धोतर येताना तसाच घरी येशील. ते पाहते काय काय भजन. अन्नपूर्णा स्वयंपाकाला वाढायला पंढरीतले मालक, तूप वाढायला कोण? पंढरीतली मालकीन. सगळ्याची जेवण झाले, सगळ्याची जेवण झाले. मला सगळ्या देवता निघून गेल्या. आता जेवायचे राहिले चोखोबर आहे, जेवायचे राहिल्या सोयराबाई, जेवायचे राहिले कर्ममेळा, जेवायचा राहिला पंढरीतला मालक आणि जेवायची राहिली पंढरीतली मालकीन. चोखोबर आहे त्यांची पत्नी, त्यांचा मुलगा असा लांब बसलेले आहेत. स्वयंपाक तिथून चोखोबराने आई साहेबाला प्रणाम केला. माय माय बापाला वाढा. बाप हा शब्द भारतात पहिल्यांदा वारकरी संप्रदायात कोणी आणला तर चोखोबराने आणला. बाप हा शब्द बाप पहिल्यांदा चोखोबराने आणला. जयासाठी तप धावा, जयासाठी यज्ञ तप, तोरे तोरे मदनाचा बाप. तो हा मदनाचा बाप अगोदरचा शब्द बरं का, नंतर मग बरे बके आले, बाप शब्द खूप आले. मी म्हणतो म्हणून ऐकायचा, मी आधारीव लोकांचं सांगतोय. कधीही भंगिऱ्याचं वाक्य सांगणार नाही, कारण ते त्यालाच मेळ नाही कशातले, आपण कशाला. कधी कधी मी असं सांगत असताना एक जण मला विचारित होता, आपण होतोच नाही का कीर्तनाला, हे कशातले? म्हणलं राव दे ना, शेळीन पांदील चरलं पाहिजे. ते कुपाट्यावर गेलेले येलं फेलं खात जाय तू आपलं, तितक्यात धकी जाय तू, कशाला गिरगाव करायचे धोतर होतो तू, तुला बायकोची साडी धुवाची वेळ येईन सुमळ्या, तू आमचं कशाला इचकी तू तू वाची जाय ना, वाची जाय, मग तुला कळल. आणि वाक्य कधी सामान्यांचं नाही सांगायचं, मोठ्यांचं सांगायचं. संगती सुद्धा मोठ्यांचीच करायची. हो. देशोदेशी धाक जयाच्या उत्तरी,
देशोदेशी धाक जयाच्या उत्तरी,
देशोदेशी धाक जयाच्या उत्तरी,
देशोदेशी धाक जयाच्या उत्तरी,
जयाचे कुतरी परी भले,
दयाचे उतरे भरे भरे, दयाचे उतरे भरे भरे.
देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे, तयाची कुतरी परिभले. वजनदार माणसाचं कुत्र झालेलं परवडतंय. निचाचे चाकर,
निचाचे चाकर, निचाचे चाकर, निचाचे चाकर,
ए चुकलिया खाती मार,
चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार, चुकलिया खाती निचाचे चाकर, चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार, हिच्या सादर, चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार, खाती मार, खाती मार.
म्हणले सोपान महाराज, कोंबडीनं दिलेल्या अंड्यातून एक तर पिलू निघावा, नाही तर पिराला ठोच्या कामी यावा. पिलू निघनन पिराला ठोच्या कामी नाही, मग कामाचं नाही बापू. गाडीत आलास म्हणलास आनंद वाटला. विठाला
विठ्ठल विठ्ठल.
चलता चलता आम्ही चला म्हणलं, कारण जाताना एकटेच जाणार होते, इकडे जायचं म्हणलं सोपान बॉल सोबत घ्या, सोबत तुम्हाला राहील गाडी चालवायला. छान. बापाला बसवा जेवायला. आई साहेबांनी सांगितलं, धनी मालक, इथं नवऱ्याला धनी म्हणणार बाई एक एखादी, तिने हातवरी करा, तिच्या चपलाचं मंदिर बांधितो मी. नवऱ्याला जी बाई धनी म्हणते ती कशी वेल्डिंग झाली तुमच्या जिभेला? हा, कशी वाकत नाही का तुमची जीभ? गंडला आले का त्या जिभेला? श्रीमंत श्री चोखोबरायाची पत्नी मालकाला मालक आणि धनी म्हणायच्या. maharaj आदर्श घ्यावा लागेल त्या माऊलीचा. धनी म्हणायचे, धनी म्हणायचे, मालक म्हणायचे. बोल जा नवऱ्याला चांगलं. नवऱ्याला नीट बोलत नाही महाराजाच्या पाया पडत. तू ह्या पापानं महाराज धोत्रा सगळं जळण. बाईचा सर्वात मोठा देव आपला पती आहे. धन्य भाग्याची आहे व तिचा पती तिचा देव, मानी भ्रताराची बोली धन्य जगिती माऊली, किंवा तिची देवा वरी
हो तुका म्हणे पतिव्रता, हो तुका म्हणे पतिव्रता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता. तुका म्हणे पतिव्रता, हो तुका म्हणे पतिव्रता, तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, देवावरी.
फार मोठी ताकद वा. हाऊ झोपल्या हाणता यावा. वासरायला कळत असतं, जरा कळत नाही वाघरायला. वाघरायला कुठं कळत? <laughs> वासर येते. देवावरी सत्ता. फौजी तुम्ही आता सेवानिवृत्त झाले, तुमची आई मला जिजान दाखिले मगाशी. आता इथून पुढचा तुमचा पांडुरंग कोण असेल तर तुमची आई आहे, तुमची आई. कारण कोट्यावधी वाऱ्या केल्याचं पुण्य देशाची सेवा केल्यावर प्राप्त होते. आणि आई वडिलाचं दर्शन घेतल्यावर किती वाऱ्या केल्यात हे ब्रह्मदेवाला सांगता येत नाही. इतकी मोठी ताकद आहे. इथून पुढचं रोज श्रद्धेनं वेळ फुरसत ज्या वेळेला भेटेल त्यावेळेला आईला नमस्कार करायचा. पायाला हात लावूनच करावा असं नाही, माय दिसली की नमस्कार करायचा मनानं. त्याच्यासारखं पुण्य दुसऱ्या जगात कुठलंच नाही. फार मोठी ताकद त्याच्यात. पस्तीसच्या आतल्याला सांगतो, मायबापासारखा देवच नाही. जो मायबापाच्या भडवा पाया पडत नाही महाराजाच्या पडतो तो हरामखोर आहे. तुमचे घरचे आईवडीलच तुमचे खरे देव आहेत. तुम्ही काय आमच्या भीक मागायच्या पाया पडून तुमचा उद्धार होणार आहे? सर्वात मोठं दैवत तुमचे मायबाप आहेत. हो, त्याच्यापेक्षा दुसरं दैवत कुठलंच मोठं नाही. माय धन्याला जेवायला बसवा, बापाला जेवायला बसवा. हवा ऐकलं का? चोखोबा म्हणतात तुम्ही जेवायला बसा. लाव ताट. पात्र टाकले दोन. भगवंतानं डोळे खालीवरी केले नागरे सर. दोन पात्र टाकलेस, पुन्हा दोन टाक. एका सोयीनं गणेश बुवा चार पात्र टाकले. पण चार पात्र टाकल्यावर आता देवानं आई साहेबानं कोण्या पात्रावर बसावं भरत बुवा? मधल्या. तिकून एक पात्र शिल्लक, कडीच्या पात्रावर आईसाहेब बसल्या, एक पात्र शिल्लक ठेवलं. तिसऱ्या पात्रावर देव बसले आणि चौथं पात्र शिल्लक आहे. कडीच्या पात्रावर आईसाहेब बसल्या, आईसाहेबाच्या आणि पंढरपुरातल्या मालकाच्या मधात एक पात्र शिल्लक आहे आणि देवाच्या उजव्या हाताला एक पात्र शिल्लक आहे. वाढलं सर, वाढलं आईसाहेबांना बरं का, पंढरीतल्या मालकीनं वाढलं वाढलं. चोखोबरांनी नमस्कार केला, देवा घ्या. भगवान म्हणतात चोखा ये माय बसा इथं, इथं बसा. चोखोबरा रडू लागले, देवा नकोय, मला मंदिरात येऊ दिलं नाही. आता जर मी तुमच्या बाजूला बसलो तर लोक तुमची पूजा करणार नाहीत, तुमची पूजा करणार नाहीत आता, म्हणून मी तुमच्या जवळ नकोय. काय ताकद maharaj. विटेवरच्या मालकानं सांगितलं चोखा, आता देव तर आरतुरच बोलत असतील ना, पण मी नाही बोलणार. ए चोखा, माझ्या बाजूला जर जेवायला नाही बसले तर पुढच्या एकादशीपर्यंत पाणी पिणार नाही. कैलास बुवा, देवाचं वाक्य. पण चोखोबाराय देवाच्या उजव्या हाताला बसले. आई साहेबाच्या लक्षात आलं, आता जर आपण गडबड केली तर चोखोबाची पत्नी आपल्या मधात शेजारी बसती नाही, हे पात्र मालक पुन्हा पलीकडून टाकतील. आवाज दिला, सोयरा, ए सोयरा. नाव सोयरा होत. maharaj विश्वाचा बाप जिच्या मालकानं सोयरा करून घेतला ती सामान्य सोयरा आहे का? काय सोयरा होती. आणि बसिलं तिथं.
जगाच्या मालकाच्या आणि मालकिनीच्या मधात सोयराबाई जेवायला बसली आणि विश्वाच्या मालकाच्या उजव्या हाताला चोखोबराय जेवायला बसले. पाहाला गिरगावचा बाळ्या जरी नसेल तरी पैठणचे मालक होते. मी नसू द्या ना, मी नसू द्या, पण मालक होते ना पैठणचे. एका जनार्दनी आईसी चोखियाची मात,
एका जनार्दनी ऐसी चोखियाची मात, एका जनार्दनी चोखियाची मात,
देवी पंढरीनाथ त्या सवे,
देवी पंढरीनाथ
तया
सवे, देवी देवी पंढरीनाथ तया समे, तया समे, देवी पंढरी. क्या बात है. तया समे, तया समे पंढरीनाथ.